निवडणुका रद्द करण्याचा निर्णय योग्य नसल्याची ठाम भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. निवडणुका पुढे ढकलण्याच्या प्रक्रियेवर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. फडणवीस म्हणाले, निवडणुकीत प्रत्येकाचं असतं की जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचावं. आमचे कार्यकर्ते खूप धावपळ करतात, त्यामुळं त्यांच्या निवडणुकीत आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचणं ही त्यांची अपेक्षा असते आणि तसा आमचा प्रयत्नही असतो. फडणवीस यांनी स्पष्ट केले की कोणावरही वैयक्तिक टीका मी करणार नाही. पूर्ण निवडणुकीत मी विरोधकांवर टीका केली नाही. सकारात्मक अजेंडा घेऊन पुढे जात आहे आणि सकारात्मकपणे मतं मागत आहेत. आमच्या कार्यकर्त्यांबाबत तक्रार आली तर चौकशी होते, माझीही गाडी तपासली जाते. सत्ताधारी विरोधक असं काही नसतं, असं त्यांनी यावेळी सांगितलं. निवडणुका रद्द करणं चुकीचं आहे. प्रत्येक वेळी कोणी कोर्टात गेलं की निवडणुका पुढे ढकलल्या जात नाहीत. निवडणूक आयोग कोणाचा सल्ला घेतोय हे माहीत नाही. मी अनेक वकिलांशी बोललो, या निवडणुका पुढे ढकलता येत नाहीत. या निवडणुकीत भाजपा नंबर 1वरच असेल. मित्रपक्ष खालोखाल राहतील. महायुतीतील 70-75% जागांवर आमचे उमेदवार विजयी होतील, असाही दावा त्यांनी केला. राऊत बरे झाले याचा आनंद आहे. ते त्यांचं काम करतात, आम्ही आमचं काम करतो. कोणीही आमचा शत्रू नाही. विरोधक आजारी पडला तर तब्येत सुधारली पाहिजे. मी सगळ्यांच्या पाठीशी आहे. जो चांगला वागेल तो माझा, कुणी चुकलं तर सांगणार. राणे विरुद्ध राणे होणं योग्य नाही. निवडणुकीनंतर आत्मचिंतन करणं आवश्यक आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली.
राणे विरुद्ध राणे जे सगळं सुरू आहे त्यामध्ये एकनाथ शिंदेनी स्पष्ट सांगितलं की ते त्यांच्या आमदाराच्या पाठीशी आहेत.
<laughs> मी सगळ्यांच्याच पाठीशी आहे. जो चांगला वागेल त्याच्या पाठीशी मी आहे. कोणी चुकला तर त्याला मी सांगेन. माझ्या पक्षाचा असला तरी मी चुकीच्या मागे उभे राहत नाही. जे काही योग्य असेल त्याच्या मागे मी उभा राहतो.
विरोधकांच्या माघारीवर टीका करताना ते म्हणाले की ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. रक्ताचं पाणी करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत फिरायचं नाही हे योग्य नाही. विरोधकांना माहिती आहे की निवडणुकीत पराभव निश्चित आहे म्हणून त्यांनी माघार घेतली, परंतु हे सगळं कार्यकर्ते लक्षात ठेवतात, असे माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले.
आपण फिरायचं नाही, त्यांच्या निवडणुकांमध्ये मदत करायची नाही, ही गोष्ट योग्य नाही. पण याचं मुख्य कारण हे आहे की त्यांनाही ही कल्पना आहे की या निवडणुकीत ते हारणार आहेत, त्यांचा त्या ठिकाणी पराभव होणार आहे. आणि मग पराभवाचा शिक्का माथी लावून घ्यायचा नाही, कारण उद्या तुम्ही दाखवाल, बघा ठाकरे फिरले तरी हारले, हे फिरले तरी हारले, हा शिक्का त्यांना माथी लावून घ्यायचा नाही आहे. पण मी लोकशाहीमध्ये एक गोष्ट सांगतो, कधी आपण जिंकतो कधी आपण हारतो, पण निवडणुकीच्या मैदानातनं निघून जायचं, निवडणुकीतनं माघार घ्यायची किंवा निवडणुकीतनं एक प्रकारे पाठ दाखवायची हे काही योग्य नाही आहे. शेवटी कार्यकर्ते लक्षात ठेवतील की जेव्हा आमची वेळ होती तेव्हा आमच्या नेत्यांनी आम्हाला साथ दिली नाही. प्रत्येकाचा प्रयत्न असतो जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचलं पाहिजे, असा आमचा देखील तो प्रयत्न आहे. आणि शेवटी निवडणूक जी असते आणि ही विशेषतः निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, आपल्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ते इतका श्रम करतात, इतकी धावपळ करतात, त्यामुळे त्यांची अपेक्षा असते की त्यांच्या निवडणुकीमध्ये आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलो पाहिजे. त्यामुळे तो आमचा प्रयत्न आहे, आम्ही तो प्रयत्न करतो.
या निवडणुकीमध्ये विरोधक कुठे दिसले नाही, तुम्ही म्हणजे सत्ताधारीच प्रचार करतात, सत्ताधाऱ्याच्याही भूमिकेत तुम्ही आणि विरोधकांच्याही भूमिकेत तुम्हीच एकमेकांवर टीका करताना.
नाही नाही, आम्ही एकमेकावर, मी तरी पूर्ण निवडणूक झाली मित्रांवर टीका तर सोडा, विरोधकांवरही टीका केलेली नाही. मला एकही स्टेटमेंट, आता आज शेवटचा प्रचाराचा दिवस आहे, एका नेत्याच्या विरोधात बोललो, एका पक्षाच्या विरोधात बोललो, मी कोणाच्याच विरोधात बोललो नाही. शेवटी एक आपण पॉझिटिव्ह अजेंडा घेऊन या ठिकाणून चाललो आहोत आणि एक सकारात्मक मत आपण मागतो आहोत, त्यामुळे मी कोणाच्या विरोधात बोलत नाही, बोलण्याचं कारणही नाही.
शहाजी बापूंच्या तिथे काल रेड पडली त्यांच्या कार्यालयात. आपल्यासोबत सत्तेत आहे शिवसेना आणि त्यांच्याकडे रात्री कार्यालयात रेड झाली.
निवडणूक
असं आहे, मला याची कल्पना नाही, पण कोणी सत्तेत आहे किंवा सत्तेबाहेर आहे याच्यावरून रेट ठरत नसते. समजा एखादी तक्रार आली, आमचे काही कार्यकर्त्यांच्या संदर्भात तक्रार आली तर त्याही ठिकाणी चौकशी करता गेले. इव्हन अनेक वेळा माझी देखील गाडी तपासली जाते. त्याच्यामुळे याच्यामध्ये काही सत्ता आणि विरोधक वगैरे असल्या कुठल्या गोष्टी नसतात.
सर, महायुतीत धुसफूस नाही असं सातत्याने तुम्ही सांगता, मात्र एक गोष्ट असं, तुम्ही दोघेही एकाच ठिकाणी आहात, भेट झाली नाही झाली, काय झालंय आम्हाला उत्सुकता आहे सर.
सर, एक मिनिट, तुमची भेट झाली नाही असं आमचं नाही झाली आहे.
मला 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 वाटलंच की आता दिवसभराकरता तुम्हाला एक खाद्य मिळालेलं आहे. असं आहे, मी रात्री उशिरा आलो आणि मी त्यांच्यापेक्षा लवकर चाललो आहे, कारण मी माहिती घेतली त्यांची सभा माझ्या एक तास नंतर आहे, त्यामुळे भेट झाली नाही, उद्या होईल, त्याला काय. म्हणजे शेवटी आम्ही दोघेही आता प्रचारात पूर्णपणे मग्न आहोत. फोनवर तर आमचं बोलणं रोजच होतं, त्याच्यामुळे आता भेट झाली नाही झाली ते तयार व्हायचे आहेत, मला लवकर निघायचं आहे कारण माझ्या सभा लवकर ठेवल्या आहेत. यात कोणची मोठी गोष्ट आहे, तुम्ही चालवा दिवसभर, झाली नाही भेट, झाली नाही भेट.
नाही, असं आहे की आचारसंहिता आता काही निवडणुका ज्या आहेत त्या अचानक रद्द झाल्या, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे, कारण की उद्या मतदान होतं आणि काल त्या निवडणुका रद्द झाल्या.
मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने कायद्याचा चुकीचा अर्थ लावलेला आहे. या निवडणुका रद्द करणं हे अत्यंत चुकीचं आहे. अशा पद्धतीने तर प्रत्येक वेळी कोणीही कोर्टात जाईल आणि मग निवडणूक पोस्टपोन होईल असं कधीच आजपर्यंत झालेलं नाही. कुठला कायदा निवडणूक आयोग काढताय, कुठला कोणाचा सल्ला निवडणूक आयोग घेताय याची मला कल्पना नाही. पण मी जो कायदा मी बघितलेला आहे, जेवढा माझा कायद्याचा अभ्यास आहे, मी अनेक वकिलांशी देखील बोललो, त्या सगळ्यांचं मत आहे की अशा पद्धतीनं या निवडणुका एखादा व्यक्ती कोर्टात गेलाय म्हणून पुढे ढकलता येत नाही. काही तर अशा प्रकारचे देखील आहेत त्या ठिकाणी. आता निलंग्याचं आपण उदाहरण घेतलं, काल संभाजी पाटील निलंगेकर माझ्याशी बोलले. निलंग्यामध्ये सगळी प्रक्रिया पूर्ण झाली. एक कोणीतरी ज्याचा फॉर्म रद्द झाला होता तो कोर्टात गेला, कोर्टाने त्याचा फॉर्म रिजेक्ट केला, तो काही ऍक्सेप्ट केला नाही. त्यामुळे मग ज्यांनी फॉर्म भरले त्यांना पूर्ण वेळ मिळाला, परत घेण्याचा पूर्ण वेळ मिळाला, प्रचाराचा पूर्ण वेळ मिळाला आणि कोणीतरी पार्टी केलं होतं म्हणून या ठिकाणी निवडणूक पोस्टपोन करणं हे अतिशय चुकीचं आहे. अर्थात निवडणूक आयोग स्वायत्त आहे, त्यामुळे त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार आहे. पण माझं मत आहे की कायदेशीररित्या या ज्या निवडणुका निवडणूक आयोगाने पोस्टपोन केलेल्या आहेत त्या पूर्णपणे चूक आहेत. आणि त्यानंतर आता पुन्हा म्हणजे हा त्या कॅन्डिडेट्सवर किती अन्याय आहे, ज्यांनी प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी केल्या आणि आता उद्या निवडणूक आहे आणि आज तुम्ही पोस्टपोन करून टाकता. त्यांचे श्रम, त्यांची मेहनत या सगळ्या गोष्टी गेल्या वाया. आता 15-15, 20-20 दिवस पुन्हा त्यांनी प्रचार करायचा, हे मला असं वाटतं अतिशय चुकीचं आहे. आणि या संदर्भात निश्चितपणे आता तर निवडणूक होऊन जाईल, पण आम्ही या संदर्भातलं एक रिप्रेझेंटेशन निवडणूक आयोगाला निश्चितपणे देऊ की अशा पद्धतीने या निवडणुका पोस्टपोन करणं चुकीचं होतं.